नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत पाच एकरचा ॲग्रिकल्चर प्लॉट. तोही मित्रांनो संपूर्ण सपाट मातीचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी पूर्वी शेती केली जात होती. खूप सुंदर अशी शेतजमीन आहे, त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच या शेतजमिनीची आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मी Sanadi property channel owner mister J M Sanadi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच sanadi property channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही नवीन व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स आपल्याला त्वरित मिळतील आणि आपण जमीन घ्यायला तयार व्हाल. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम फॅमिलीमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या फॅमिलीमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स आपल्याला दहा दिवस आधी मिळतील. त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार व्हाल आणि अशा सुंदर शेतजमीन, आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेण्याचं स्वप्न आपलं पूर्ण होईल. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपण पाहणार आहोत ती आहे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामधील ही शेतजमीन आपण पाहणार आहोत. संगमेश्वरमधून फक्त पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या गावामध्ये ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आणि मित्रांनो, संपूर्ण सपाट प्लॉट आहे, यामध्ये कोणताही चढ उतार नाही आहे. संपूर्ण मातीचा भात शेती प्लॉट हा आपल्याला उपलब्ध झालेला आहे. आणि या शेतजमिनीमध्ये जमीन मालकाने स्वतःची विहीरसुद्धा पाडलेली आहे, त्यामुळे पाण्यासाठी विहीर उपलब्ध असलेली अशी संपूर्ण सपाट मातीची शेतजमीन आपल्याला मिळणार आहे फारच कमी किमतीमध्ये. आणि मित्रांनो, ही संपूर्ण शेतजमीन ही वर्ग एकची आहे, भगोटादार वर्ग एक असल्यामुळे क्लिअर टायटल अशी शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे.
मित्रांनो, या सदरच्या शेतजमिनीमध्ये आपण कोणत्याही पद्धतीची बागायती पिके घेऊ शकणार आहे. त्याच पद्धतीने आपण इथे भाजीपाल्याची शेती करू शकणार आहे किंवा आपण इतर कडधान्य जसे की आपण इथे मूग, चवाळी, इतर कोणत्याही पद्धतीची कडधान्याची सुद्धा शेती आपण इथे करू शकणार आहे आणि संपूर्ण सपाट प्लॉट आहे. त्याचबरोबर या शेतजमिनीमध्ये काही आंब्याची, रायवळ आंब्याची झाडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर सागवानाची लागवड थोड्या प्रमाणात मालकांनी केलेली आहे. आता आठ ते दहा वर्षाची सागवान आहेत यामध्ये थोडीफार, आणि बाकीचा प्लॉट हा मोकळा प्लॉट आहे. मित्रांनो, जो बाकीचा मोकळा प्लॉट आहे त्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीची येथे बाग डेव्हलप करू शकता, आंब्याची बाग किंवा काजूची बाग. त्याचबरोबर आपण इथे मसाला पिकांची शेती चांगल्या पद्धतीने करू शकता. मातीचा प्लॉट आहे, संपूर्ण सपाट आहे आणि त्या पद्धतीने आपण इथे चांगली मसाल्यांची पिके आपण इथे घेऊ शकता व त्यातून लाखो रुपयांचं उत्पन्न आपण कमवू शकता. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते पाच एकर आहे आणि ही पाच एकर शेतजमीन आपण दोघांमध्ये घेऊ शकता किंवा एकटाही संपूर्ण शेतजमीन घेतली तर अगदी उत्तम अशी शेतजमीन आहे. आपलं बजेट नसेल तर अर्धा अर्धा प्लॉटसुद्धा आपण देऊ शकतो. त्यामुळे आपण त्वरित फोन उचला, sanadi PROPERTY टीमशी संपर्क साधा, आपली प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीला जो रोड उपलब्ध आहे तो सव्वीस नंबरचा रोड उपलब्ध आहे. ग्रामपंचायतीने या रोडला खडीकरण केलेलं आहे, त्यामुळे रोडची चिंता नाही आहे. त्याचबरोबर पाण्यासाठी विहीर उपलब्ध आहे, त्यामुळे पाण्याची सुद्धा चिंता नाही आहे. लाईटसाठी आपल्याला थोडे खांब टाकावे लागतील किंवा आपण सोलर पॉवर योजनेचा वापर करून येथे लाईटची व्यवस्था आपण करू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, त्वरित फोन उचला, sanadi PROPERTY टीमशी संपर्क साधा, आपली प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. कारण खूप छोटा प्लॉट आहे आणि आपल्या बजेटमध्ये प्लॉट आम्ही आणलेला आहे. संपूर्ण सपाट मातीचा प्लॉट, विहीर उपलब्ध असलेला आणि छोटा व्हाळ आपल्या जमिनीला लागून आहे, त्यामुळे पाणी बारमाही मिळणार आहे आपल्याला, त्यामुळे पाण्याची चिंता आपल्याला इथे असणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला sanadi PROPERTYच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi PROPERTY तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही sanadi PROPERTYकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या.
मित्रांनो, या सदरच्या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती साडेतीन लाख रुपये प्रति एकर आहे आणि ही किंमत नॉन निगोशिएबल आहे. मित्रांनो, साडेतीन लाखामध्ये आपणाला संपूर्ण सपाट मातीचा प्लॉट आणि तीही पाण्यासाठी विहीर उपलब्ध असलेली अशी बागायत शेतजमीन आपल्याला मिळणार आहे फक्त साडेतीन लाख रुपये प्रति एकरमध्ये. त्यामुळे मित्रांनो, अशी सुवर्ण संधी सोडू नका, कारण कोकणामध्ये अशा संपूर्ण सपाट प्लॉट अगदी क्वचित मिळतात आणि त्यामधील हा एक प्लॉट आहे. त्यामुळे या प्लॉटला नक्की व्हिजिट करा आणि हा प्लॉट आपला बुक करा आणि खूप सुंदर असा प्लॉट आपल्या बजेटमध्ये संदीप प्रॉपर्टीने परत एकदा आपल्यासाठी आणलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, अशी शेतजमीन विकत घेण्याची संधी सोडू नका. मित्रांनो, ही शेतजमीन संगमेश्वरपासून फक्त दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे आणि रेल्वे स्टेशन जे आहे ते वीस किलोमीटर अंतरावरती आहे. त्यामुळे रेल्वे स्टेशन, बस स्टँड इथून जवळ आहे आणि गावातलं बस स्टॉप हे दीड ते दोन किलोमीटर अंतरावरती आहे. या शेतजमिनीला जो गावातून डांबरी रस्ता आहे तो या डांबरी रस्त्यापासून ही शेतजमीन एक ते दीड किलोमीटरवरती आहे. एक ते दीड किलोमीटर हा कच्चा रोड म्हणजेच खडीकरणाचा रोड आहे. त्यामुळे मित्रांनो, कनेक्टिव्हिटी चांगली आहे आणि आपल्या बजेटमध्ये असा सपाट प्लॉट मिळणार आहे, तोही पाणी उपलब्ध असलेला. त्यामुळे नक्की या प्लॉटला आपण व्हिजिट करा. ही संपूर्ण शेतजमीन मातीची आणि संपूर्ण सपाट असल्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी कुक्कुटपालनाचा व्यवसाय, गाई पालनाचा व्यवसाय, त्याचबरोबर शेळी पालनाचा व्यवसाय अगदी उत्तमरित्या होणार आहे. ज्यांना असा सपाट प्लॉट पाहिजे संपूर्ण, अशा लोकांनी त्वरित फोन करा, कारण असा कोकणामध्ये क्वचितच प्लॉट उपलब्ध होतात आणि हा त्यापैकी एक आहे. त्यामुळे मित्रांनो, हा फोन उचला आणि त्वरित sanadi property टीमशी संपर्क साधा आणि प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट विकत घ्या. कारण असा छोटा प्लॉट पाच एकराचा संपूर्ण सपाट प्लॉट आहे. मित्रांनो, यामध्ये कोणताही डोंगर भाग नाही किंवा उतार नाही आहे, संपूर्ण सपाट भात शेतीचा प्लॉट आहे. आता गवत वाढलं आहे, संपूर्ण गवत आपण साफ कराल तर अगदी भात मळे आहेत. पूर्वी यामध्ये शेती केली जात होती, पण आत्ता मालक यामध्ये काही करत नाही, त्यामुळे हा प्लॉट आता पडीक आहे. पाण्यासाठी विहीर उपलब्ध आहे. यावरूनच विचार करा की विहीर काढलेली होती कारण या ठिकाणी शेती आधी केली जात होती, परंतु आत्ता इथे शेती केली जात नाही आहे. आपण इथे त्वरित थोडंफार डेव्हलपमेंट करून त्वरित आपण बागायती शेती फुलवू शकता. खूप चांगली शेतजमीन आपल्या बजेटमध्ये आम्ही उपलब्ध केली आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधून आत्ताच आपली प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेता येईल आणि शेती करण्याचे स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.